आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
कराड येथील श्वान प्रदर्शनात मायणीच्या डोबरमॅननं पटकवला प्रथम क्रमांक. महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद सातारा यांच्या वतीनं कराड येथे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कृषी प्रदर्शनात मायणी तालुका खटाव येथील श्रीकांत सुरमुख यांच्या डोबरमॅन बाउन्सर जातीच्या श्वानानं डोबरमॅन जातीच्या विभागात प्रथम क्रमांक प्राप्त केलाय. गतवर्षी पुसेगाव येथे आयोजित श्री सेवागिरी कृषी प्रदर्शनामध्ये श्रीकांत सुरमुख यांच्या डोबरमॅननं डॉबरमॅन वर्गामध्ये प्रथम क्रमांक तर सर्व दाखल श्वानांमध्ये प्रथम क्रमांक मिळवून सेवागिरी चॅम्पियनशिप हा किताब प्राप्त केला होता. याबद्दल the king restaurant मायणीचे प्रोप्रायटर श्रीकांत सुरमुख यांचं सर्व स्तरांतून अभिनंदन करण्यात येत आहे. प्रतिनिधी शिल्पा कुंभार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.